नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या भागामध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. सागर आणि मुक्ताचं रोमन चालू असतो आणि तितक्यातच ती त्यांच्या घरच्यांची एंट्री होते. ते सर्वजण पाहू लागतात आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की हे काय बघतोय आम्ही, सागरचं तर पोट दुखत होतं ना आणि हे दोघांचं काय चाललंय? तर बापू विचारू लागतात की अरे सागर, तुला बरं नव्हतं ना, तुझं पोट दुखतंय ना मग? आणि मग आता इकडे स्वाती आणि लकी खूप मजा घेत असतात. तर इंद्रा म्हणते की बापरे, यांचं काय चाललंय ह्या दोघांचं, म्हणजे आपल्याला बाहेर पाठवून यांना रोमांस करायचा होता की काय? तर इंद्रा आणि बापू खूपच हसायला लागतात. त्यांना खूपच आपल्या मुलाबद्दल कौतुक वाटत असतं. तर इकडे स्वाती आणि लक्की दोघंही खूप मजा घेतात सागर आणि मुक्ताची आणि म्हणतात की अच्छा, म्हणून पोट दुखत होतं वाटतं, मग आम्हाला अजून आईस्क्रीम खायला थांबवायला पाहिजे होतं बाहेर, उगाच घाई केली, पण आईचं चाललं होतं ना की माझ्या पोराचं पोट दुखतंय, आपण लवकरात लवकर घरी पोहोचूया म्हणून आलो. तर इकडे सई सागर आणि मुक्ताला म्हणत असते की तुम्ही दोघं काय करत होतात आणि ह्या रूममध्ये इतकं काय पसारा करून ठेवला आहे, हे फुगे वगैरे काय आहे हे? त्यावर दोघंही काहीच म्हणत नाही, दोघं एकमेकांना पाहायला लागतात. तर मुक्ता खूपच लाजते आणि बापू म्हणतात की चालू द्या तुमच्या दोघांचं, मी जरा येतोच. आणि बापूलाही खूपच आनंद झालेला आहे. ते त्याच गोष्टीची वाट पाहत होते की सागर आणि मुक्ता कधी एकत्र येतील. तर मग स्वाती खूपच चिडवते आणि म्हणते की अरे सागर, तुझ्या पोटात खूप दुखत होतं ना, मग तो आराम करायला पाहिजे होता. आणि लकीही म्हणतो मुक्ताला पाहून की मग झाला का आराम सागरचा, की अजून पोट दुखतंय, डॉक्टरकडे जायचं का? असं चिडवल्याबरोबर मुक्ता आता लाजतच तिच्या रूममध्ये निघून जाते. आणि मग स्वातीही चिडवायला लागते सागरला. आता सागरही मुक्ता आवाज देते असं म्हणत तोही तिथून पळ काढतो. ते दोघंही निघून गेल्यावर इकडे इंद्रा म्हणते की काय गं स्वाती, बघ ना ह्या दोघांनी पूर्ण रूममध्ये कसा पसारा करून ठेवलाय, फुगे काय काय ते सोफ्याचं काय कवर काय कसं करून ठेवलंय गं रूमचा अवतार, आता हे कोण आवरणार आहे गं, थांब त्या मुक्ताला बघतेच. तर लगेच स्वाती आता मुक्ताची बाजू सावरत म्हणते की अगं अगं मम्मी राहू दे ना, मी आहे ना, मी आवरते हा पसारा, तू नको काळजी करू, होऊ देत ना पसारा, असं नाही करायचं हा मम्मी, मी आवरते. असं म्हणून आता ती इंद्राला गप्प करते. तर इकडे सागर आणि मुक्ताचं प्रेमाचा ट्विस्ट जबरदस्त दिसत आहे. मुक्ता आता सागरच्याच विचारांमध्ये गुंग झालेली आहे. तिला आठवतं की वेळोवेळी सागरने कशी तिला साथ दिली आणि कसं त्याचं प्रेम दाखवत आहे. तर मुक्ता खरोखर सागरच्या प्रेमात पडली आहे. आता मुक्ताला चिंच खाऊशी वाटते आणि मग तिला मळमळल्यासारखं होत असतं. मुक्ता म्हणते की अहो ताई, मला जरा ती चिंच काढून देता का? असं म्हटल्याबरोबरच मुक्ताला उलटीसारखं होतं. आणि मग स्वाती म्हणते की अगं मुक्ता, तुला चिंच खावीशी वाटते का? म्हणजे तू म्हणजे सागरने सिक्स मारला वाटतं, तू प्रेग्नेंट आहेस मुक्ता. आणि स्वातीच्या अशा बोलण्यावर घरचे सर्वजण ऐकत असतात. तर इकडे सागरला खूप मोठा धक्का बसतो. सागर म्हणतो की काय, मुक्ता प्रेग्नेंट, हे कसं शक्य आहे? सागरला इथे खूपच मोठा धक्का दिलेला आहे स्वातीने. ही गोष्ट खरी आहे की नाही हे पाहायलाच मिळणार आहे पुढे. पण मात्र इंद्रा आता मध्येच म्हणते मुक्ताला पाहून की मुक्ता आणि प्रेग्नेंट, पण मुक्ता कधीच आई होऊ शकणार नाही, हे असं आपलं डिसाईड झालं आहे ना, हे तर सत्य आहे की मुक्ता कधीही प्रेग्नेंट होऊ शकणार नाही, मग हे काय आता? पण मुक्ता इथे खूप घाबरते, तिला खूप वाईट वाटतं. तर सागरलाही आता टेन्शन आलेलं आहे की आता मुक्ताचं हे काय नवीन. तर प्रेक्षकांनो, मुक्ता खरोखर प्रेग्नेंट आहे की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.